अथणी व कागवाड तालुक्यातील कृष्णाकाठच्या गावांना पुराची चिंता. महाराष्ट्रातील पश्चिम घाट आणि बेळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीला पूर येऊन आठवडा झाला असून काही दिवसापासून वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. नदीचं पाणी कमी जास्त होत असल्यानं नागरिकातून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
कोयना धरणातून बेचाळीस हजार शंभर क्युसेस पाण्याचा विसर्ग होता, तो आज सकाळपासून पन्नास हजार क्युसेस केला आहे. दूधगंगा नदीतून पंचेचाळीस हजार पन्नास क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असून चिकोडी येथील कल्लोळ बंधाऱ्याजवळून दोन लाख एकोणनव्वद हजार आठशे सात क्युसेस पाण्याची नोंद झाली आहे. हिप्परगी बॅरेजमधून दोन लाख नव्वद हजार नऊशे सत्तेचाळीस क्युसेस पाणी सोडण्यात येत आहे. कृष्णा नदीच्या काठावर वसलेल्या चिकोडी, कागवाड, अथणी, रायबाग या तालुक्यांना पूर परिस्थितीची चिंता लागली आहे. कागवाड तालुक्यातील उगार खुर्द, कुडची, उगार खुर्द, उगार बीके, उगार बीके, कुसनाळ, मोलवाड, मोलवाड इंगळी, कात्राळ, बनजवाड या गावातील संपर्क तुटला आहे. कृष्णा नदीच्या पुराचं पाणी स्थिर असलं तरी पूरग्रस्तांना चिंता वाटत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.